सांगायच्या ऐवजी ना, माझ्याकडे तर खूप माहिती आहे, मी काही सांगायच्या ऐवजी ना माझी अशी इच्छा आहे की तुम्ही मला प्रश्न विचारावे. तुम्हाला शाळेमध्ये शिक्षक प्रश्न विचारतात आणि तुम्ही उत्तरं देता, बरोबर आहे का? टीचर तुम्हाला प्रश्न विचारतात, teacher ask you question and you replies or the give the answer to the teacher. तिथं आपण उलट करू. काय करू म्हणजे काय करू आपण? हा, तुम्ही प्रश्न विचारा, बरोबर आहे, बरोबर आहे, ती म्हणते बरोबर आहे. तुम्ही प्रश्न विचारा, मी उत्तर देतो, म्हणजे तुम्हाला किती कळलं ते कळेल. कळलं? विचारा प्रश्न, काय पण प्रश्न विचारा शिवाजी महाराजांबद्दल. मला मुलं किती कुठं राहतो असे प्रश्न विचारू नका, शिवाजी महाराजांबद्दलचे प्रश्न विचारा. येस.
रायगड कधी बनला?
रायगड, रायगड हा महाराजांच्या आधी पाचशे वर्ष बनला होता.
कधी बनला होता?
त्या रायगडाचं पूर्वी नाव होतं रायगड, रायरी किंवा तरस. हा महाराजांच्या आधी पाचशे वर्ष होता. पण हा किल्ला तसाच अवस्थ बेवारस अवस्थेत पडला होता. तिथून महाराजांना जेव्हा महाराज त्या किल्ला बघायला गेले तर त्यांच्या लक्षात आलं याची पार्श्वभूमी खूप चांगली आहे, हा खूप उंच आहे, हा समुद्राच्या जवळ आहे, मग इथं राजधानी केली आणि हा आजूबाजूला सगळे डोंगर असल्यामुळे शत्रू जवळपर्यंत येऊ शकणार नाही असं महाराजांना वाटलं. म्हणून महाराजांनी इथं बांधकाम केलं. महाराजांनी हा किल्ला बांधला का तर नाही, हा रायगड आधीपासून होता. महाराजांनी त्याच्यावर फक्त बांधकामं केले आणि ते बांधकामं कोणी केले? हा जो समोर माणूस दिसतो हिरोजी, या माणसाने सगळे बांधकाम केले. Very good question, clap. Yes, बोलो.